सोलापूर जिल्ह्यात मागील काही वर्षांपासून विशेष करून ग्रामीण भागामध्ये बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट पाहावयास मिळत आहे. हे बोगस डॉक्टर कोणतेही वैद्यकीय डिग्री नसताना अनेकांवरती बेकायदेशीर उपचार करत आहेत. अशाच एका बोगस डॉक्टरकडून रुग्णांवर उपचार सुरू असताना पोलिसांनी त्याच्यावरती थेट आता गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोणतेही वैद्यकीय व्यावसायिक पदवी नसताना रुग्णांवर उपचार करणाऱ्या बोगस डॉक्टरवर पोलिसांनी कारवाई केली. हसनसाब सैपनसाब मुजावर, वय वर्ष 50, राहणार माळकवठा, तालुका दक्षिण सोलापूर असे या बोगस डॉक्टरचे नाव आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील माळकवठा येथे हसनसाब मुजावर हे कोणतेही वैद्य नोंदणी आणि शैक्षणिक पात्रता नसताना रुग्णांवर उपचार करीत होते. याबाबतची माहिती आरोग्य विभागाला मिळाली होती. त्यानुसार आरोग्य विभागाने संबंधित बोगस डॉक्टरवर कारवाई केली. हसनसाब मुजावर हे महाराष्ट्र मेडिकल प्रॅक्टिशनर ॲक्ट 1961चे कलम 33 नुसार शिक्षेस पात्र असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. रुग्णांवर बोगस उपचार केल्याप्रकरणी भारतीय न्यायसंहिता कलम 319(2), 318(4) व महाराष्ट्र वैद्यकीय अधिनियम कलम 33 प्रमाणे मंद्रुप पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत डॉक्टर नीलम संपतराव घोगरे यादव, राहणार सोलापूर यांनी फिर्याद दिली आहे. या घटनेचा पुढील तपास अंमलदार गुराव हे करीत आहेत. मागील काही वर्षात जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने जिल्ह्यातील बोगस डॉक्टरांवर कारवाई केली. मात्र असे असतानाही अद्यापही अनेक जण बोगसरित्या रुग्णांवर उपचार करीत आहेत. अशांवरती सातत्याने कारवाई करून त्यांना परिणामी जेलमध्ये टाकण्याचं धाडस आरोग्य विभाग करेल का, हा देखील प्रश्न काही जण उपस्थित करीत आहेत.